मंडळी, आपण आज करणार आहोत पातेल्यातले थालीपीठ. ही रेसिपी मला माझ्या आजीने शिकवलेली आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी आपण साहित्य बघणार आहोत काय काय थालीपीठासाठी लागणार आहे. इथे मी 2.5 कप ज्वारीचे पीठ घेतले, 1 कप बेसन पीठ घेतले आणि 1 कप गव्हाचे पीठ घेतले. तेल, चटणी, हळद, लसणाच्या पाकळ्या, मिरची, कांदे घेतले आहेत मिडियम आकाराचे, मीठ घेतले, जिरे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक मोठी परात घेतली, त्यामध्ये पीठ टाकून देणार आहे ज्वारीचा. सगळ्यात आधी जिथे ज्वारीचं पीठ टाकले मी, 1 कप इथे गव्हाचं पीठ टाकले आणि बेसन पीठ टाकलेले. सगळे पीठ टाकून झाले आले आहेत. आता हे सगळे मिक्स करून घ्यायचे पीठ. आता इथे सगळे मी हाताने पीठ मिक्स करून घेत आहे. मिक्स करून झाले पीठ की आता इथे मी कांदा कापून घेत आहे. इथे मी मिडियम आकाराचे 3 कांदे घेतले, तर आधी मोठमोठ्या आकारात कापून इथे मी चॉपरमध्ये बारीक करणार आहे, कारण आपल्याला बारीकच कांदा कापून टाकायचा आहे थालीपीठामध्ये. तुम्ही चाकून पण बारीक कट करू शकता, पण इथे कांदे खूप तिखट असल्याने इथे मी चॉपरमध्ये कट करून घेणार आहे. मोठे मोठे कापून इथे मी चॉपरमध्ये टाकलेले. आता चॉपरमध्ये इथे मी बारीक करून घेत आहे. इथे मी चॉपरमध्ये बारीक करून घेत आहे. अगदी बारीक असा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांदा हे बघा, इथं अशा प्रकारे इथे मी बारीक कांदा चिरून पिठामध्ये टाकून दिलेला आहे. आता आपण एक वाटण तयार करू. वाटण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि जिरे टाकलेले आहेत. बारीक असा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण पिठामध्ये वाटण पण टाकून देऊया. मी मूठभर कोथिंबीर पण बारीक चिरून पिठामध्ये टाकून देणार आहे. कोथिंबीर पण छान अशी बारीक चिरायची, पिठामध्ये टाकून दिलेली आहे. आता इथे आपण मसाले टाकू. 1 चमचा इथे लाल तिखट टाकले मी, 1 चमचा हळद टाकली आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चटणी फक्त मी रंगासाठी टाकलेली आहे, कारण आपण मिरची जास्त टाकलेली आहे वाटणामध्ये. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हातानं सगळं पीठ आणि मसाले आणि वाटण. थोडं थोडं पाणी टाकून आता आपल्याला घट्ट असा याचा उंडा मळून घ्यायचा आहे. आधीच एकदमच पाणी टाकायचं नाही, कारण पातळ झाले आपल्याला थापताना प्रॉब्लेम येते आणि जास्त वरून पीठ टाकल्या पातळ झाल्यावर खमंग पण लागत नाही, म्हणून आधी चुरताना थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पिझ्झा बर्गरला पण मागं सोडून अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी घट्ट असा उंडा चुरून घेतलेला आहे आणि इथे मी एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये खूप जास्त तेल टाकायचं आहे. सगळं म्हणजे पातेल्यामध्ये पसरेन असं इथे मी सगळं पसरून घेतले. आता इथे थोडा मी उंड्यातला एक गोळा घेतला आहे आणि त्याला छान असा उंडा मळून घेत आहे मी. जसं आपण भाकरीला उंडा मळतो तसाच आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. जास्त वेळ 2 मिनटं तरी आपल्याला छान असा उंडा मळून घ्यायचा आहे. मग आपलं थालीपीठ छान असं थापते.
इथे थोडं थापून झालेलं आहे. आता थोडंसं मी इथे हातावर थोडंसं थापून घेते, कारण एकदम एवढं बघण्यात थापता येत नाही, म्हणून थोडं हातावर थापून इथे मी पातेल्यात टाकून थापून घेणार आहे. बघा इथे मी पातेल्यात टाकलेलं आहे, तेल पण किती जास्त टाकले बघा. आणि आता हाताच्या बोटाने सगळं इथे कडीकडीने आपल्याला थापून घ्यायचे. हे बघा पातळ असं इथे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित. तेल सगळीकडे पांगून घ्यायचं एकदा. आता आपल्याला इथे मधात थोडे थोडे छिद्र पाडून घ्यायचे, कारण वाफेनं आपलं थालीपीठ छान होते म्हणून इथे थोडंसं छिद्र पाडून घ्यायचे. इथे मी 5-6 छिद्र पाडून घेणार आहे. आपले वाफावरचं थालीपीठ होणार आहे म्हणून थोडं जास्त तेल टाकायचं आहे. इथे छिद्रांना पण मी इथे तेल टाकलेलं आहे. हे बघा किती मस्त आपलं थालीपीठ दिसत आहे आधीच बघा इथे. आता इथे मी गॅसवर पातेलं ठेवून देणार आहे. पातेलं गरम होत तर आपल्याला फुल गॅस राहू द्यायचा आणि थोडं पातेलं तापलं की कमी गॅस करूनच आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. बघा किती मस्त आपलं थालीपीठ वाफत आहे. 10 मिनटं असं वाफून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा कपड्याने धरून चौकून तेल पांगून घ्यायचं आहे आणि पुन्हा 5 मिनटं आपल्याला वाफू द्यायचं आहे. 5 मिनटं ठेवले वाफण्यासाठी. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण पातेलं उतरून घेऊया. थोडं किती मस्त आपलं थालीपीठ तयार आहे बघा. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि तुम्ही नेहमी नेहमी करता म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.